अत्यंत कमी म्हणजे काही लाखांच्या लागतीमध्ये बनवून तयार झालेला मराठी सिनेमा, ज्याने नंतर कोटीच्या कोटी उड्डाणं केली आणि तब्बल पंधरा ते सोळा वर्ष सलग हायेस्ट ग्रॉसिंग मराठी सिनेमाचा किताब आपल्या नावावरती ठेवला, त्या सिनेमाचं नाव कुठलं असेल तर तो आहे माहेरची साडी. तुम्हाला माहिती आहे का, त्या काळच्या दशकामध्ये सर्वात जास्त कमाई करणारा मराठी सिनेमा होता माहेरची साडी. सुमारे बारा कोटी रुपयाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन या सिनेमाने केलं होतं. सोळा वर्ष हा सिनेमा सलग हायेस्ट ग्रॉसिंग सिनेमाच्या यादीत टॉपवर राहिला होता. त्या काळच्या एकूण भारतीय भाषांमध्ये सुद्धा अनेक हिंदी सिनेमांना माहेरची साडीनं मागे टाकलं होतं. या सिनेमाचा हा रेकॉर्ड नंतर सोळा वर्षांनंतर एका मराठी सिनेमानेच तोडला अर्थात, पण आजही माहेरची साडी हा सिनेमा मराठीमधला एक कल्ट क्लासिक सिनेमा म्हणून ओळखला जातो. अशाच अनेक फिल्मी आणि मजेदार किस्से ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Filmy Budbak.